प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग माझ्या पैठणच्या मालकांचा आहे. मालक या अभंगाद्वारे बापू म्हणतात की संतांचं देवाच्या डोक्यावर कर्ज आहे. काय होतं माहिती आहे का, क्षेत्र कुठलंही निवडा त्याच्यात पण भंगिरी लोक असतात. राजकारण असेल, व्यापार असेल, शैक्षणिक असेल, परमार्थ असेल, कुठलंही असू द्या, भंगिऱ्यांची संख्या कुठे. किती चांगलं मळणी यंत्र आणा, जास्त जोरात लोटलं की कांड्या हानीत आहे आणि कमी टाकलं की सोयाबीन फोडीत आहे. कुठलंही असू द्या, थोडीशी जरा जोरा गर्दा असतोच असतोच गर्दा. मग हा गर्दा शहाणपणा करीत असतो बघा. 5ची मोटर चालू आहे, दांडाल पाणी आहे, पण दांड कशाने फुटतो? गर्द्यानंच. गर्द्याला इतकं सोपं समजायचं नाही. जुनी एक मन होती, धसकटाल कसपट समजायचं नाही. हे धसकट कधी कळत माहितीये का? पायात घुसल्या. विठाला विठाला विठाला
विढाला विढाला विढाला.
मग ही बारकी बुरकी धसकट नालायक असतात का, ही मान्य करत नाहीत ना. काय म्हणे डोकं खराब झालं असेल का गिरगावकराचं? अरे सुंबळ्या, अभंग पैठणच्या मालकांचा आहे आणि पैठणचे मालक म्हणतात की संतांचं देवावर कर्ज आहे. पैठणच्या मालकांचा अधिकार किती मोठा. 36 वर्ष जगाचा बाप धोत्र धुवाला तिथं. संध्याकाळी महाराज घरी गेला, बायकोल म्हणला सगळ्या धोत्राची पिशवी आता पारशी झाली आणि उद्या सकाळच्या एकही धोतर नाही. 2 वाजता धोतर धुईवर पहाटच्याला वाळत आहे. ती म्हणली बाई आता गारव्यात मी धुत नाही. कोणाचं धोतर? नवऱ्याचं. नवऱ्याचं नवऱ्याचं. पाकिट कोणाला देतो ते घरी नेऊन? ती पण म्हणते काय बाई काय ताण हो तुमचा हो, रात्रीन बेरात्रीन धुणं. हो इथं बसलेले किती दिवस वाचू द्यायचेत माझ्या सगट, आणि कोण्या दिवशी मळ्यात नेऊन फुकायचे ते ज्याच्या हातात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात आणि तो विश्वाचा मालक धोत्र धुवाला नाथ.
वस्त्रे गंगा तीरी धुतासे धुतासे, वस्त्रे गंगा तीरी धुतासे
धुतासे, वस्त्रे गंगा तीरी धुतासे, वस्त्रे गंगा तीरी धुतासे.
श्रीखंड्या चंदन उगाळणी करी,
श्रीखंडा चंदन
वस्त्र गंगा तीरी धुतासे धुतासे, वस्त्र गंगा तीरी धुतासे,
वस्त्रे गंगा तीरी धुतासे, वस्त्रे गंगा तीरी धुतासे.
36 वर्ष आबा धोत्र धुतले हो पंढरपुरातल्या मालकाने. महाराज ताकद किती असेल त्या नाथ बाबांची. त्यांच्या पत्नीचे लुगडे पण धुतले, लुगडे पण, लुगडे पण. वकील साहेब, शताब्दी चालू आहे, तुम्ही मला विचारलं 2-3 दिवस कीर्तन नाहीत का? उदाहरण सांगायलो, मला मारायला बसलेत माणसं घरी बसल्यावर, पण उदाहरणार्थ मी म्हणलं 2 दिवस कीर्तन नाहीत, आणि वकील साहेब म्हणले महाराज तुमच्याकडे एक काम आहे, कीर्तनातले 2 दिवस माणसं बसवायचं काम तुम्ही करायचं, काठी घेऊन. किती मुंग्या लागत्या गिरगावच्या बाळूला. वकील साहेबान काय मला समजिलं आणि मला काठी घेऊन माणसं बसवायला लावायले, वकील साहेबाला कळतं का नाही? जगाचा बाप 36 वर्ष वाचमन.
दत्त चोपदारी करीतसे, दत्त चोपदारी करीता, दत्त चोपदारी
करीतसे, करीतसे,
निळा म्हणे देव राबे त्यांचे घरी, दत्त चोपदारी करीतसे, दत्त चोपदारी करीतसे, दत्त चोपदारी करीता.
निळा म्हणे देवरा बेटाचे घरी,
दत्त चोपदारी करीता,
दत्त चोपदारी करीतसे, दत्त चोपदारी करीतसे.
राजा हो, रिकाम्या टायमामध्ये 36 वर्ष दरुजा सांभाळला. 50,000 ज्याला पगार येते वाचमन की करू शकतं का? हो पाटील करतय ते. आपल्याला किती पैसे द्यायचे आणि कोण्या दिवशी आपली सगळी संपत्ती जाळायची हे त्याच्या बायकोच्या हातात आहे, लक्ष्मीच्या मालकिनीच्या हातात आहे पंढरपुरातल्या. आणि जगाच्या अर्थव्यवस्थेतल्या मालकिनीचे मालक चोपदारी करतेत. त्या अर्थी नाथांचा अधिकार किती मोठा असेल. आणि अधिकारी लोकांचे वाक्य ग्राह्य धरल्या जातात, प्रमाण मानल्या जातात. भंगिरे किती बोंबलू द्या, कोण नाही विचारित. कोण विचारते दुर्बळाचं?
दुर्बळाचे कोणा जगी मानी ती वचन, जगी मानी ती वचन, जगी मानी ती वचन.
दुर्बळाचे कोणा
जगी मानी ती वचन, जगी मानी ती
काय तोफ आहे ही आवाजाची आणि ही प्रमाणाची. विठाला विठाला विठाला. गुरुवर्य बंडाता ते म्हणत असते ते प्रमाणाचा बादशाह आहे. विठाला विठाला विठाला. दुर्बळाचे कोण जगी मानिती वचन, किंवा दुर्बळाचे कोण ऐके घालोन या मन. कोणी विचारतो भंगिऱ्याला? एवढा अधिकार माझ्या नाथांचा. आणि ते म्हणतात ब्रह्मांडाचा धनी तो संती केला ऋणी, कुळीची हे कुळदेवी केली ठावी संताने. माहीत असतं का बापू आपल्याला देव ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय, चोकोबाराय हे जर जन्माला आले नसते तर देव माहीत झाला असता का? आमदारायचा, खासदारायचा, पंचायत समिती, जिल्हा परिषद, मंत्र्यांचा प्रचार करणारे त्याचे कार्यकर्ते असतात. कार्यकर्ते घरात झोपल्यावर यायचं काय चलत? फिरवा नुसत्याच गाड्या उसात डुकरं फिरल्यावानी. केवढा बी पुराडी कोणामुळं सोबत असतोय? कार्यकर्त्यामुळं. जितके त्याच्या मागे पुढं रेलचेल कार्यकर्त्याचे असेल का तेव्हा ते पुराडी सोबत असतो रे दादा. कार्यकर्ते घरी बसल्यावर बस म्हण पप्याच्या माईल गप्पा सांगत. तशीच परिस्थिती विटेवरच्या मालकाची होती. हो, महाराज म्हणले विसरलास का तू?
अमोची अभावे
तुझा देवपण,
अमोची अभावे तुझ देवपण.